शिक्षणाची सद्यस्थिती, त्यावर केले जाणारे प्रयत्न वैयक्तिक व शासन व विद्यापीठाकडून, हा स्पेसिफिकली हा प्रश्न सर्वसमावेशक आहे की वैयक्तिक पातळीवरही आपण individually as a human being म्हणून त्या ठिकाणी रोल पार पाडता, प्रशासकीय यंत्रणेतले सक्षम अधिकारी म्हणूनही आपण त्या ठिकाणी ठोस निर्णय घेता आणि विद्यापीठ जे की खऱ्या अर्थाने शैक्षणिक आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये एक मूलभूत अशी भूमिका घेतं, तर या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं की कसल्या पद्धतीने अजून संधी उपलब्ध केल्या जाव्यात आणि आता काय चॅलेंजेस आहेत?
नमस्कार, माझं नाव निपुण विनायक आहे. मी उच्च शिक्षण विभागामध्ये काम करतोय आणि सर्वात पहिले मी मुख्य निवडणूक अधिकारी आणि त्यांच्या टीमचे आभार मानतोय, कारण खरं तर एक व्यक्ती म्हणून पण आणि एक प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून पण ही कदाचित पहिली संधी राहील जेव्हा एवढा जवळून मला सर्वांना आणि सर्वांचे शिक्षणाच्या विषयी जे विचार आहे, त्यांच्या अडचणी आहे, ते जाणून घेण्याचा एक संधी मिळेल. तर माझी इच्छा आहे की मी सर्वांशी बोलावा, पण मला वाटते ते आपण शेवटी करता येईल आम्हाला. पहिले प्रशांत किंवा राजेश याबद्दल जे केलेली कामे आहेत ते आपण ऐकूया आणि नंतर मी शिक्षणाबद्दल सर्वांना ऐकायला इच्छिणार.
एकूणच शिक्षण आणि त्या संदर्भामध्ये असलेली जी काही पॉलिसी आहे त्यामध्ये असं स्पेसिफिक कम्युनिटी म्हणून पारलिंगी समुदाय, ऑल ओव्हर LGBTIQ यांच्या संदर्भामध्ये अशा कुठल्या विशेष तरतुदी आहेत का की त्यांना त्याची संधी उपलब्ध होऊ शकेल?
जेंडरची समज जी आहे, जर आपण इथून सुरू केला तर मला वाटते तृतीय पक्ष तर एक वेगळा अजून विषय आहेत. पुरुष महिला ह्याच्या जेंडरबद्दल पण समज आमच्या शिक्षण पद्धतीतून नीटशी मिळते सर्वांना, तेवढासाही होताना दिसत नाही आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देईन. माझा मुलगा आता 11वीला झाला आहे. 1-2 वर्ष पहिले तो आला होता सुट्टीवरून, तर कोरोनाच्या काळात त्यांनी मास्क घातला होता. तो मास्क पिंक कलरचा होता आणि त्याच्यावर फुलं काढलेली होते. तर ज्या पद्धतीच्या शिक्षणातून मी गेलेलो आहेत किंवा आमच्यापैकी जवळपास सर्व गेलेले आहेत, तो मास्क पाहताना माझा पहिला रिस्पॉन्स होता की ये क्या लडकियों जैसा मास्क पहना है तूने. आणि हा ऐकल्यानंतर त्यांनी मला विचारला, नाही नाही पापा रुकिये जरा, मुझे बताइए ये लड़कियों का मास्क कैसे है? कि अगर आप इसके पिंक कलर से कह रहे हो तो कलर तो फिजिक्स के हिसाब से जो आपको दिखता है वो नहीं होता, तो इसमें बाकी कलर्स हैं. और अगर आप फूलों की वजह से कह रहे हो तो फूलों में पुरुष और महिला दोनों ऑर्गन्स होते हैं, तो फूल ऐसा कुछ महिला को सिग्निफाई करता है ऐसा नहीं है. तर माझा म्हणणं आहे की हे तर अजून संवेदनशीलता येण्याची गरज आहे तृतीय पक्षाच्या बद्दल. आपण शिक्षणाला एक ह्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जरी पाहू शकलो की त्याचा जाती, त्याचे रंग, त्याचा कुठली भाषा तो बोलतो किंवा बोलते, किंवा त्याला कम्प्युटर येते किंवा नाही येत, किंवा तो पुण्यातला आहे की मराठवाड्यातला आहे, ह्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे माणूस म्हणून जेव्हा आपण कोणाकडेही पाहतो आणि तो मूलभूत हक्क शिक्षणाचा एक माणूस म्हणून सर्वांना आहे आणि तो यासाठी आहे की मला बेसिक डिग्निटी जी आहे माणसाची ती तरी मिळते. म्हणजे शिक्षणामध्ये फक्त मी काहीतरी शिकून नोकरीकडे जाईन असं नव्हे, तर एक बेसिक विषयावरती चर्चा करती यावा, समाजात काय घडतो त्याची माहिती असावी, एकमेकांशी रिलेशनशिप्स डेव्हलप व्हाव्यात. हे सगळे जे शिक्षणातले फायदे आहेत ते सर्वांसाठी आहेत, त्याच्यामध्ये तृतीय पक्ष पण इन्क्लुडेड आहेत. स्पेसिफिकली त्याच्याबद्दल काही सर्क्युलर उच्च शिक्षणात तर्फे इश्यू झाले आहेत की त्यांच्यासाठी एक वेगळा टॉयलेट असावा इत्यादी, किंवा त्यांना कुठलाही ऍडमिशनचा नाकारला जाऊ नये वगैरे. पण मला वाटते ही पूर्ण याच्याबद्दलची माहिती, याच्याबद्दलची संवेदनशीलता जे शिक्षक आहेत, शिक्षणशी निगडीत लोक आहेत त्यांच्यामध्ये येण्यामध्ये खूप प्रयत्न करावे लागणार आहेत आणि तेव्हा ते होईल. म्हणजे आपण फक्त त्याला एक इन्क्लूड केला, जसं आपण म्हणताय की वंचित घटक म्हणून असा काही स्पेसिफिक प्रोव्हिजन केला, असा अफर्मेटिव्ह ऍक्शन ची जर गरज असेल ती पण करता येते. पण त्याच्या पलीकडे ही शिक्षण हे सर्वांसाठी आहे, ज्याच्यामध्ये सेक्स किंवा जेंडर शी काही घेणं देणं नाही. ही माहिती मला वाटते सर्वव्यापी झाली पाहिजे.
नेमक्या टेक्निकली अडचणी ज्या येतात सर, की इथे शिक्षणासाठी कागद खूप महत्वाचा आहे. माझ्या समुदायातला 99% 99 पॉईंट वर्ग आजच्या क्षणाला एक 1% आहे की ज्याला फॅमिली ऍक्सेप्टन्स आहे, तो त्याच्या घरामध्ये राहतो. पण असा हा पूर्ण वर्ग हा त्याच्या एका कळत्या वयामध्ये घर सोडून बाहेर पळालेला असतो, पडलेला असतो.
त्यांच्याजवळ कागद नसतात. हां, असली तरी ती कुठेतरी गहाळ झालेली असतात. कारण त्या कागदांच्या संबंधी, कारण इथे जगण्याचा संघर्ष आहे, इथे स्वतःच्या आयडेंटिटीची क्रायसिस आहेत. ते सगळेच्या सगळे स्ट्रगलमधून जात असताना हातातला कागद एवढं काही त्यावेळी व्हॅल्युएशन देत नाही. हे गेल्या 15-20 वर्षापूर्वीचं सहज चित्र आहे. पण आता जसं जसं कळायला लागलं की हो, हा कागद खूप महत्वाचा आहे. कारण आपण पाहिलं की ज्यावेळी NRC CAA वगैरे आलं तर कागज बहुत बोलता है, ये समझ में आया हम सब लगी को. पण मग तोच कागद जर नाहीये, पण मला शिकायचं आहे, माझं शिक्षण अर्ध्यातून सुटलंय, माझ्याकडे माझं लिव्हिंग सर्टिफिकेट नाहीये, माझी लास्ट डिग्री आहे, त्या लास्ट डिग्रीचं माझ्याकडे पास आउट क्वालिफिकेशन सर्टिफिकेट नाहीये, मग याला कशा पद्धतीने आपण टॅकल करू शकतो की हो, हे प्रूफ करता येऊ शकेल का? जसं प्रौढ निरंतर शिक्षा वर्ग चालले होते किंवा निरंतर शिक्षा अभियान आता एक चालत आहे अद्यापही मुक्त विद्यापीठांच्या माध्यमातून, तर या पातळीवर काही असं होऊ शकतं का पायलट म्हणून, की ज्यातून कम्युनिटीतले ज्यांचं शिक्षण सुटलंय आणि शिकायचंय त्यांना आपण सहभागी करून घेऊ शकतो?
ते इथे जी होत असलेली चर्चा आहे, मला वाटते त्यातून ज्या गोष्टी आम्हाला सर्वांना नेते ते याकडे की मेन स्ट्रीमिंग आणि सस्टेनेबल लिव्हिंग विथ डिग्निटी आणि याच्याकडे समुदायाकडनं अजून काय काय करता येईल, पण जास्त महत्वाचा इतर जे समाज आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसं बदलेल. शिक्षण सर्वात पहिले तर प्राथमिक शिक्षणापासून याची एक सुरुवात असावी लागेल, कारण हे जे कागदला किती महत्व देणे आणि कागद महत्वाचा पण असला पाहिजे की नाही हे एक वेगळ्या चर्चाचा विषय आहे. पण we need to start from primary education. Primary education मध्ये सुदैवाने राईट टू एज्युकेशन ऍक्ट असल्यामुळे मला नाही वाटत की आपण त्याला कायद्याने कोणाला नकारू शकतो. फक्त त्यामध्ये जे दृष्टिकोन आहे, मानसिकता आहे अदर म्हणून पाहण्याचा, आणि इथे जे तुम्ही मुद्दा रेज केला की मेन स्ट्रीम कोण आहेत, इथपासून ती सुरुवात करावी लागेल. ते शिक्षण झाला की उच्च शिक्षणामध्ये पण ही संवेदनशीलता येण्यासाठी मी सांगायला मला चांगला वाटते की मी आज इथे येऊ शकलो. आम्ही एक प्रशिक्षण अकादमी चालवतो ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील 5500 कॉलेजेस आहेत एकूण, ज्याच्यामध्ये 4000 आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेज आहे आणि 1500 टेक्निकल कॉलेजेस आहे, सगळे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मिळून, आणि जवळपास 60 पेक्षा जास्त युनिव्हर्सिटीज आहेत. अशा सगळ्या कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीजच्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही करतो. आणि इथून आजची शिकवण जी मी घेऊन जातो ती अशी, आणि त्याबद्दल मी आपल्याशी आणि आशिष यांच्याशी बोलणार आहोत की कसा पद्धतीने आपण पुढे करू शकू. आपण या सर्व कॉलेजेसच्या टीचर्स स्टुडंट्स, नॉन टीचिंग स्टाफ पर्यंत पोहोचून त्यांना याच्याबद्दलची जी अवेअरनेस, माइंडसेट आणि इन्फॉर्मेशन, नॉलेज, जसं आपण सुरुवातीला पॉइंट आउट केला, आम्हाला जे अदर म्हणून होऊन जातो तो ट्रायबल्स असो की ट्रान्सजेंडर किंवा हे, आपल्याला त्यांची माहिती नसते. माहिती नसते म्हणून अफवा असते, लॅक ऑफ इन्फॉर्मेशन आणि तिथून ते दुरावा निर्माण होतो आणि म्हणून एका प्रकारची भीती पण निर्माण होतो. आपण आपलासं करून घेत नाही कारण मनात ती माहितीच नाही आहे. तर ती ट्रेनिंग प्रोग्राम्स आपण एक डिझाईन करू जेणेकरून सगळ्या कॉलेजेस पर्यंत आजच्या घडीला, इवन आपण बरोबर म्हटलं की जेंडरच्या बद्दल, आता आपण जेंडर सेन्सिटायझेशन इन कॉलेजेस की safe spaces for women colleges कसे होतील, तशा प्रकारचा प्रशिक्षण आमच्या अकादमीमध्ये चालू आहे. ती इथे जवळ युनिव्हर्सिटीच्या अकॅडमी आहे. तसंच आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणतो तर अपंगत्व शिक्षण त्यावर पण करतो. आणि आजच्या याच्यानंतर एक आपण निर्णय घेतो की आपण ट्रान्सजेंडर्स अँड याच्या पारलिंगी याच्याबद्दल आपण एक वेगळा ट्रेनिंग प्रोग्राम्स करूया to reach out this information. पण एक मला वाटते की जर मी सांगू शकलो तर माझा विचार, राजेशनी जसं सेन्सिटिव्हिटी दाखवून काही प्रोग्राम्स केल्यात आणि खूप ठिकाणी हे पायलट्स वगैरे होतील, पण आपण सर्वांना हे ऍक्सेप्ट करावा लागेल की लॉंग टर्म मध्ये this has to come in the psyche of the society, because any amount of efforts by the government or pilot programs will not be able to help the समुदाय as a whole. त्यामुळेच ते परत परत चर्चा होतो की सुरुवातीपासून त्यांना वेगळं न समजण्यावरती काम करणे.
मुळात
त्याच्यानंतर जी ती स्किल आहे, मॅडमनी पण जे म्हटलं की असं आवश्यक नाही की आमच्याकडे कम्प्युटरचा प्रोग्राम चालू आहे म्हणून आपण कम्प्युटर शिकू. ज्याला कम्प्युटरची इच्छा आहे त्यांनी कम्प्युटर शिकावा, ज्याला विमान बनवायचे त्यांनी विमान बनवावा, ज्यांनी गाणे गायचे त्यांनी गाणे गावा, ज्यांनी डॉक्टर व्हायचे त्यांनी डॉक्टर व्हावा. आणि या सगळ्यासाठी इतरांची एक ओपननेस आहे की आपण we are not looking at your sex or gender when we are looking at you as a person or your capabilities for a profession, तिथपर्यंत आणायचे.